बडनेरा नवी वस्ती परिसरात शहीद स्मारकाच्या बगीच्यामध्ये स्टुडंट कॉन्फरन्सच्या वतीने जागतिक महिला दिन व गुणवंतांचा सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बडनेरा येथील स्टुडंट कॉन्फरन्सच्या माध्यमातून आठ मार्च हा जागतिक महिला दिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार बळवंत वानखडे, प्रमुख अतिथी म्हणून प्रीतीताई बंड, प्राध्यापक कृष्णराव गभने, प्राध्यापक सिंग सर, अश्विनी वानखडे, ज्ञानेश्वर झोंबाडे, अर्चना बोबडे व्यासपीठावर उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचे दहन केले व महिलांना समान हक्क प्राप्त झाले. त्यामुळे आज महिला सरपंचपदापासून तर राष्ट्रपतीपदाच्या मानकरी ठरल्या व उच्च पदावर नोकरी करून नारी सन्मान वाढवत आहे, असे प्रतिपादन खासदार बळवंत वानखडे यांनी केले. तर कौटुंबिक समस्या सोडवत असताना महिला आरोग्याच्या दृष्टिकोनातून अतिशय दुर्लक्षित राहतात. म्हणून पुरुषांच्या तुलनेत महिलांमध्ये आजारांचे प्रमाण अधिक असल्याची खंत प्रीती बंड यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केली. त्यानंतर प्राध्यापक गभने, प्राध्यापक सिंग सर यांनी आपले विचार व्यक्त केले. टिशा अजय जयस्वाल, आयुषी अभिजित इंगळे, स्वरा विजय पहुरकर या गुणवंतांचा खासदार बळवंत वानखडे व प्रीतीताई बंड यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन संजय बोबडे यांनी केले.
व संचालन संजय.
या कार्यक्रमाच्या आयोजनाकरिता प्रकाश बोरकर, किशोर खोब्रागडे, भारती पाटील, छाया बनसोड, राजश्री उत्तरमारे, रोमिना मॉन्टेरो आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिला व पुरुष उपस्थित होते. राष्ट्रगीतानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
बी सी एन न्यूजकरिता सलोनी मच्छिंद्र भटकर. आपण पाहत राहा B C N news channel. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पूर्ण जग बोलणार आहे. इंटरनॅशनल महिला दिवस सगळ्या भारतात सेलिब्रेट केला जातोय, पण खऱ्या अर्थाने मला असं वाटते प्रत्येक महिलेने घरी बसून स्वतः एक विचार करावा की त्यांना काय पाहिजे, त्यांच्यासाठी त्यांनी काय करायला पाहिजे. हेल्थ इश्यूज सगळ्यात जास्त महिलांमध्ये आहेत. माणसांना हार्ट अटॅक जास्ती होतो, त्याचं कारण वेगळं आहे म्हणा, पण स्टील माझं असं म्हणणं आहे की महिलांनी स्वतःचा विचार करावा. सगळेजण धावतात म्हणून तुम्ही धावू नका, बसून विचार करा की काय पाहिजे, कसं करायचं.
सोन्याच्या मागे तर प्रत्येक जण धावणार आहे, पण कुठेतरी मानसिक शांतता आज महिलांचा मोठा विषय आहे. ती नोकरी करते पण मी घरी बसली आहे, झालं, तिथून आपलं युद्ध सुरू होऊन जाते. आणि कुठेतरी एक महिला महिलेचे पाय ओढते हे मी बरेचदा पाहिलं. आपल्या घरातच घ्या ना, घरूनच सुरुवात करू. सगळ्यात चांगलं नातं सासू सुनेचं असते, दोन महिलेंचं, जावांचं, नणदेचं. कुठेतरी पटताना दिसते का? आपणच कुठेतरी आपले शत्रू बनतोय. वुमेन्स डे सेलिब्रेट करून करता काय? जेव्हा एक दुसरी महिला समोर जाताना दिसते, लगेच आपण सुरू करतो, अशीच आहे, शहाणपणा वाटतं. कुठेतरी हे बंद झालं पाहिजे. आपणच आपले शत्रू आहे, नाही तर यांची काय हिंमत आहे सगळ्यांची.
तुम्ही ऐकलं असेल, त्या गुजरातच्या एक न्यायाधीश आहेत, त्यांनी अलीकडेच असं वक्तव्य केलं की देशात मनुस्मृती राबवल्या गेली पाहिजे. मग हे जर एखादी स्त्री म्हणत असेल मनुस्मृती राबवल्या गेली पाहिजे, तर मग आज आपण काय एवढ्या मोठ्या महापुरुषांनी आपल्यासाठी केलं त्याचं काय? ज्या की तुमच्या अधिकारासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला, त्याचं काय? एकीकडे बाबासाहेबांच्या घटनेमुळे त्या महिला बाबासाहेबांच्या घटनेची अंमलबजावणी करतायत आणि एकीकडे मनुस्मृती या देशात आली पाहिजे राब ह्या जर बोलत असतील तर कुठंतरी ते श्रद्धेच्या पलीकडे जाऊन अंधश्रद्धेवर ते कडे येत आहेत. मनुस्मृती काय होती काय नाही हे काही तुम्हाला सांगण्यासारखं नाही. आज जर मी तर मी म्हणजे असं म्हणजे ते चुकीचं त्याचं वेगळं स्टेटमेंट मी आहे की जर मनुस्मृती लागू करा खरंच, मग पाहू आपण काय होते.